म्हटलं होतं ना की राडा होणार म्हणजे होणार आणि तो राडा आपल्याकडे झालाय आपल्या नवीन लॉन्चमुळे, कारण स्वर्णिका पैठणी आपल्याकडे क्वांटिटी आलेली आहे. पर्टिक्युलर कलरला प्रचंड डिमांड होती. तिची हाईट बघा, किती छान हाईट दिली आहे. लेंथ सुद्धा तेवढीच येणार या साडीची. याला तुम्ही लोटस पैठणी सुद्धा म्हणू शकता, कारण लोटसचं याच्यावर काम आहे. संपूर्ण जरी मीनाकारीचं काम. साडी होम वॉशेबल आहे, त्याला काही हरकत नाही. लाईट वेट असा आपला स्वर्णिका लॉन्च करत आहे. याला लोटस पैठणी म्हणाल तरीही चालेल. क्रीम गोल्डन व्हाईटला राणी कलर कॉम्बिनेशन आपण याला बसवलं आहे. दोन स्लीव्ह आणि एका बॅक वरती कमळाची अशी डिझाईन केली आहे. साडीमध्ये टोटल सहा कलर ऑप्शन्स भैयाकडे अवेलेबल आहे. अप्रतिम अशी रंगसंगती या साडीमध्ये डेव्हलप केली आहे. प्लेन साडी, नाजूक अशी बॉर्डर, नाजूक असा पल्लू आणि नाजूक अशी प्राइस म्हणजे किती? एक हजार पंच्याण्णव रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. तर तीनला बसवला आहे हल्दी येलोला मोरपंखी बॉर्डर कॉम्बिनेशन. जर जनरली पाहायला मिळत नाही. टोमॅटो रेडला मोरपंखी कॉन्ट्रास्ट. ऑन डिलिव्हरी हवी, होऊन जाईल. तीनशे रुपये ऍडव्हान्स करा, बाकीचे उरलेले पैसे साडी घरी आल्यावर हातात देऊ शकता. पैठणी पर्पल मागे राहील का? नाही राव, नाद खुळा असा शेड हा सुद्धा आला. शेवटचा कलर सगळ्यात क्लास, पिस्ता कलरला ग्रीन कलर कॉम्बिनेशन एक नंबर दिसेल वेअर केल्यानंतर. भैयाची गॅरंटी. ज्यांना साडी ऑर्डर करायची, व्हॉट्सअप क्रमांकाला कॉन्टॅक्ट करा, आपली बुकिंग कन्फर्म करा आणि पटापट होम डिलिव्हरी करून घ्या.